मुलांनो, आज मी तुम्हाला अशी गोष्ट सांगणार आहे की समर्थ रामदास स्वामींचं नाव नारायण कसं पडलं आणि ते कोणी ठेवायला सांगितलं, का ठेवायला सांगितलं, कशासाठी ठेवायला सांगितलं, ही सगळी गोष्ट आहे ना, ही मी तुम्हाला आता सांगणार आहे. समर्थ रामदास स्वामी अगदी लहान असताना, म्हणजे ते एक महिन्यांचेच होते आणि त्यांचा भाऊ गंगाधर हा एक वर्षाचा होता, तेव्हा त्यांचे आईवडील जे होते ते पैठणला एकनाथ महाराजांच्या दर्शनाला ह्या दोघांनाही घेऊन गेले होते. तेव्हा एकनाथ महाराज नुस नुकतेच अंघोळ करून पूजा करून असे ओसरीवर बसले होते आणि ही दोघंजणं, हे आईबाबा या दोघांचे एकनाथ महाराजांच्या जवळ गेले, त्यांना नमस्कार केला आणि आपल्या छोट्या बाळाला एकनाथ महाराजांच्या हातामध्ये दिलं. एकनाथ महाराजांनी त्या बाळाला बघितलं आणि म्हणाले, अहो हा तर श्री नारायणाचाच अवतार आहे, प्रत्यक्ष प्रभू रामचंद्रांनीच जन्म घेतला आहे. मी आता याच्याबद्दल काय सांगू, तुमचा मुलगा खूप खूप कीर्तिमान होणार आहे आणि तेजपुंज, दणकट, व्यायाम केलेला, शरीर कसदार असलेला असा एक महान पुरुष होणार आहे. तुम्ही दोघंही खूप खूप भाग्यवान आहात. आणि श्रीराम जन्म जन्मले तेव्हाच यांनी पण जन्म तुमच्या कुळामध्ये घेतलेला आहे. तुमचा पुत्र सामान्य नाही, तो तुमच्या कुळाचा उद्धार करेल आणि नावलौकिक वाढवेल, पण सगळ्या विश्व याची पूजा करतील, सगळ्या जगामध्ये याची पूजा सगळेजण करतील. हे मोठा झाला की हा एक ग्रंथ लिहील आणि राजमान्यताही त्याला मिळेल, असं सगळं त्या एकनाथ महाराजांनी सांगितलं. महान संत होईल, थोर तपस्वी होईल, समाजाचं कल्याण करेल आणि माझं भविष्य कधीच खोटं ठरत नाही, असं त्यांनी त्याच्या आईबाबांना सांगितलं. म्हणून परत गावी आल्यानंतर त्या समर्थ रामदास स्वामींच्या आईबाबांनी त्यांचं नाव नारायण ठेवलं. आता कळलं तुम्हाला की नारायण का नाव ठेवलं, कोणी ठेवायला सांगितलं, कशासाठी ठेवायला सांगितलं? कारण श्रीरामचंद्र हे सुद्धा विष्णूचाच अवतार होते, विष्णू नारायणाचा अवतार होते, म्हणून समर्थ रामदासांचं नाव नारायण ठेवलं. छान मोठं बारसं घातलं आणि आपण आता त्यांच्या एक एक गोष्टी ऐकतोय की ते किती मोठे मोठे असे संत होऊन गेले. चला म्हणा माझ्याबरोबर, जय जय रघुवीर समर्थ, जय जय रघुवीर समर्थ.
आत्तापर्यंत सांगितलेल्या गोष्टी तुम्ही ऐकतच असाल. माझे जर चॅनेल आवडत असेल तर नक्की लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा. पुन्हा भेटूच नवीन गोष्टीसह. तोपर्यंत नमस्कार आणि धन्यवाद.